arjun आणि sayali मधुभाऊंना त्यांच्या रूममध्ये बसून बाहेर येत असतात गप्पा मारत. तेवढ्यातच त्यांना तिकडे प्रतिमा आत्या जाताना दिसते. arjun आणि sayali प्रतिमा आत्याला विचारतात की तुम्ही अजून इथे, एवढा वेळ झाला तरी? तेव्हा प्रतिमा आत्या म्हणते, मागच्या बागेत रातराण्याची खूपच छान फुलं आली आहेत, खूप बहरलं आहे, त्यामुळे तेच बघत बसलेली. arjun प्रतिमा आत्याला म्हणतो, मग तू त्या फुलांशी गप्पा मारत बसलेली असेल ना, कारण तुला तर त्यांच्या मनातलं कळतच असेल, जसं माझ्या मनातलं कळलं मला काय बोलायचं होतं ते, आणि तू तसंच बरोबर सगळं केलंस. तेव्हा इथे प्रतिमा म्हणते, आपल्या मुलांच्या मनातलं आईला नाही कळणार तर आणखीन कोणाला कळणार. इथे arjun प्रतिमा त्याला thanks म्हणत असतो की तिने त्यांची बाजू घेतली आणि समजवलं घरच्यांना. sayali पण प्रतिमा त्याला म्हणते की आपलं काय ऋणानुबंध आहे मागच्या जन्माचं माहीत नाही, तुम्ही दरवेळेला आमच्या मदतीला येतात. प्रतिमा म्हणते, जेव्हा पण तुम्हाला गरज वाटेल तेव्हा मी तुमच्या बाजूने असेन आणि तुम्हाला मदत नक्कीच करीन. आणि ती तिथून निघून जाते. तन्वी आपल्या रूममध्ये घाबरत बसलेली असते आणि तिला महिपतचा तो अवतार आठवत असतो जेव्हा तो तिला मारणार असतो, काय तो अवतार, आणि ती खूप घाबरते. ती म्हणते, हा मला मारेल, त्याच्या आधी मला सुभेदारांची सून बनायला हवी, म्हणजे तो मला हात लावू नाही शकणार. काय माहिती कसा हात लावू नाही शकणार सुभेदारांची सून असली तर. sayali तिच्या रूममध्ये फेऱ्या मारत असते आणि हाच विचार करत असते की मधुभाऊंवर हा महिपतने अटॅक कसा केला, प्रियाला कसं कळलं या सगळ्या गोष्टी आणि तिचा काय संबंध, आणि महिपतलाही कसं कळलं, कोण असेल ज्यांनी हे माहिती फोडली आहे की मधुभाऊ तिकडे आहेत. तेवढ्यातच वॉशरूममधनं arjun पण बाहेर येतो आणि तो बघतो की sayali विचार करत बसली आहे. तर arjun तिला विचारतो, कसला विचार करताय मधुभाऊंबद्दल? ती म्हणते, हो ना, मधुभाऊ तिकडे आहेत हे महिपतला कसं कळलं आणि प्रियाला कसं कळलं, प्रियाचं आणि साक्षीचं महिपतचं काय संबंध असेल, आणि हे कशी बातमी फुटली की मधुभाऊंना आपण लपवून ठेवलं आहे म्हणून. इथे ते दोघंही विचार करत असतात. दुसरीकडे जेलमध्ये महिपत साक्षीला भेटायला येतो, पण साक्षी सैराभैरा होते जेव्हा तिला हे कळतं की मधुभाऊ हातातून निसटलेत. ती आरडाओरडा करायला लागते. महिपतनी तिला लपून छपून जो फोन दिलेला असतो संपर्कासाठी तोही टाकते, फेकते. ती म्हणते, मला नाही बोलायचं, तुम्ही काहीच करू शकत नाही आहात, मी इथेच सडेन या जेलमध्ये, तो arjun सुभेदार मला इकडेच जेलमध्ये कायमचा सडवेल. आणि बायकांना फाशी होते का हो अण्णा? हां, ते मला इथं लटकवतील आणि फ्युनरल इथंच करतात का? हां, बोला ना अण्णा, बोला. आणि महिपत तिला शांत करत असतो, पण ती एकदमच वैतागलेली असते. ती म्हणते, काही होणार नाही, तुम्ही माझा गळा दाबा आणि मला एकदाच मारून टाका. महिपत म्हणतो, शांत राहा, मी तुला इथून सोडवणार म्हणजे सोडवणार, बघच तू.
दुसरीकडे पूर्णाजीच्या रूममध्ये कल्पना, प्रताप आणि अश्विन असतात. अश्विन पूर्णाजीच्या रूममध्ये कल्पना आणि प्रतापला पण बोलवतात आणि सांगतात की आपल्याला भराभर स्टेप्स घ्यायला हवेत तन्वीचं आणि माझं लग्नाबद्दल. अश्विन म्हणतो, दादा आणि ती sayali ते दोघंही आपल्याकडे सगळ्यांचं लक्ष जावं असं काहीतरी करत असतात आणि मी मागे पडतोय. हा कोणत्या पद्धतीने इन्सिक्युअर होतो हेच कळत नाही. arjun, sayali आणि अश्विनमध्ये काही रेस लागली आहे का की ते दोघंच पुढे होत आहेत आणि हा मागे राहतोय? काय येड्यासारखं बोलतायत काहीच कळत नाही. इथे कल्पना म्हणते, तू घाबरू नको, आम्ही तुझ्याबरोबर आहोत आणि तुझं लग्न तन्वीशी होणार म्हणजे होणार. आणि arjun sayलीला हे कळता कामा नये. प्रिया हाच विचार करत असते की माझं लग्न अश्विनबरोबर लवकरात लवकर व्हायला हवं, पण हे त्या अर्ध्या मेंदूच्या बाईला कळलं नाही पाहिजे, नाहीतर ती जाऊन arjun sayलीला सगळं सांगेल आणि माझा प्लॅन फिसकटेल. त्यामुळे ती एक योजना बनवते आणि ती तिथून निघून जाते. दुसरीकडे sayali किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यातच अश्विनचा फोन वाजतो. तो टेबलावर असतो. अश्विन कसा आपला फोन टेबलावर ठेवून पूर्णा आजीच्या रूममध्ये जातो हेच कळत नाही. तो आपला फोन आपल्या खिशात नाही ठेवू शकत, काहीही दाखवतात. आणि इकडे sayali बघते की अश्विन भाऊजींचा फोन वाजतोय. ती बघत असते पण बराच वेळ होतो वाजतो, म्हणून ती जवळ येते आणि बघते तर तन्वी असतं. ती म्हणते, तन्वी का अश्विन भाऊजींना फोन करतात, ही एक मूर्ख. विचार करते की प्रतिमा आत्याची तब्येत तर बरी असेल ना, मग तुझा फोन घे आणि फोन कर ना आणि विचार ना, त्याच्यासाठी अश्विनच्या फोन घ्यायची काय गरज आहे. बराच वेळ वाजतो म्हणून एकदाची sayali अश्विन भाऊजीचा फोन उचलते आणि तन्वी म्हणते, अश्विन मामा मामी माझ्या घरी यायच्या आधी मला त्यांच्याशी बोलायचं आहे. आणि एकदम अश्विन तिकडे येतो आणि sayलीला ओरडायला लागतो, तू माझा फोन का घेतलास, तुला कोणी सांगितलं होतं माझा फोन घ्यायला? ती म्हणते, हो तुमचा फोन वाजत होता बराच वेळ, त्यामुळे तो म्हणतो वाजत होता तर तुला काय गरज होती तो घ्यायची? आणि तो तिथून तिच्यावर रागावून निघून जातो. आणि इकडे sayali हाच विचार करत असते की आई बाबा प्रियाकडे का जात आहेत आणि प्रियाला असं काय बोलायचं आहे आणि ती अश्विन भाऊजींना फोन का करते, हेच बोलायला ती वरती अर्जुनकडे येते. तेव्हा arjun पुस्तक वाचत असतो आणि ती त्याला या सगळ्या गोष्टी सांगते की कसा प्रियाचा फोन आलेला अश्विन भाऊजींना आणि ती असं बोलत होती. arjun म्हणतो हे नॉर्मल आहे, असेल काहीतरी बोलायचं आणि आई बाबांना तिकडे जाण्यासाठी काही कारण नको आहे. तो नॉर्मली या सगळ्या गोष्टी बघत असतो, पण sayलीला मात्र संशय येत असतो. याच गोष्टी चालत असतात. तेवढ्यात sayali म्हणते, मी तुमच्यासाठी नाश्ता घेऊन येते. आता किचन ताब्यात मिळण्याची वेळ झाली आहे. मग आधी काही किचन नव्हतं ताब्यात, जे फोन ऐकत होती तेव्हा किचनमध्येच होती. काय दाखवतात मूर्खासारखं. sayali किचनमध्ये येते तेव्हा विमलताई पूर्णाजीची कॉफी करत असते. ती म्हणते, या माझं झालंच आहे, मी एवढं कॉफी देते, मग तुमचंच किचन आहे. sayali किचनमध्ये काम करत असते तेव्हा बघते प्रताप आणि कल्पना आई बाबा खालती उतरतात जिन्यावरनं आणि पूर्णाजीच्या रूमच्या दिशेने जातात. ती संशयाने बघत असते. ती विमलताईंना पण म्हणते, हे कुठे बाहेर जाणार आहेत का? तेव्हा ती म्हणते, मला माहीत नाही, देवळात जाणार असतील, पण माझ्याकडे काही थाळी मागितली नाही आहे पूजेची. तेव्हा विमलताई म्हणते, मी पूर्णाजीला कॉफी देते ना तेव्हा ऐकते. sayali म्हणते, चांगलं असलं तर ठीक आहे, म्हणून मला काळजी वाटते. तर ती म्हणते, तुम्ही काळजी नका करू, मी कॉफी देते ना तेव्हा ऐकते आणि तुम्हाला सांगते. इकडे प्रताप आणि कल्पना पूर्णाजीच्या रूममध्ये येतात. तेवढ्यातच कॉफी घेऊन विमल आत येते आणि कल्पना तिच्यावर ओरडते, तुला कोणी सांगितलेलं आत यायला? तुला माहीत नाही का आधी विचारायचं म्हणून आत यायचं ते? ती म्हणते, सॉरी, आधी माहिती नव्हतं ना, असं मी करत नव्हती ना, आता पुढच्या वेळेला लक्षात ठेवेन. मी ही कॉफी ठेवते आणि जाते, मला काहीच ऐकायचं नाही आहे. आणि ती तिथून कॉफी ठेवून निघून जाते. प्रताप कल्पनाला विचारतो, तू एवढी का चिडली आहेस विमलवर? तर ती म्हणते, ती सगळं ऐकते आणि त्या मुलीला जाऊन सांगणार, त्यामुळेच मी तिला असे बोलले. पूर्ण आई पण कल्पनाला म्हणते, बरोबर केलंस, त्या मुलीला काही कळायला नको. आणि तेवढ्यात अश्विन पण तिकडे येतो आणि तो म्हणतो, आपण निघायच्या आधी तन्वीला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा प्रताप म्हणतो की आपण तिकडेच जातो ना, आता डायरेक्ट थेट बोलूया तिकडे ना. आणि इकडे सायलीला घरच्यांचा संशय येतो. arjun आपल्या रूममध्ये काम करत असतो, तेवढ्यातच sayali त्याचा नाश्ता घेऊन येते. तेवढ्यात बघते तर खालती दोरा पडलेला असतो. ती तो उचलते आणि अर्जुनच्या अवतीभोवती फिरत असते, कारण arjun बोर्डवर महिपत, विलास, प्रिया, साक्षी हे सगळ्यांचे फोटो लावलेले असतात आणि त्यांची माहिती लिहिलेली असते. आणि तो विचार करत असतो की यांचा संबंध काय काय आहे. आणि तसंच sayali पण तो संबंध शोधत असते आणि तो दोरा घेऊन अर्जुनच्या अवतीभोवती फिरत असते आणि ते दोघंही त्या दोऱ्यात गुंतले जातात. इथे तन्वी खूप चिडचिड करत असते, कारण तिला प्रतिमाला या सगळ्या गोष्टी कळू द्यायच्या नाही आहेत, नाही तर मग sayali अर्जुनला कळतील आणि ते काहीतरी मोडता घालतील. म्हणून ती आपल्या रूममध्ये चिडचिड करत बसलेली असते की हा अश्विन मूर्ख फोन पण नाही करत आहे, मला मामा मामीशी बोलायचं ना आधी, काय करतोय. इथे sayali आणि arjun या सगळ्या गोष्टींचा छडा लावत असतात आणि sayali बोलता बोलता बोलते की प्रियाचा काय या सगळ्याशी संबंध आणि ती हे साक्षीला का मदत करते हेच कळत नाही आहे. आणि परत फिरून sayali प्रियावर येते आणि म्हणते, तिला आईबाबांशी काय बोलायचं असं मला संशय येतोय. arjun म्हणतो, पण आता आपल्याला कोण सांगणार? तेव्हा sayali म्हणते, एक व्यक्ती आहे जी आपल्याला सांगू शकते, प्रतिमा आत्या. मी त्यांना फोन करते आणि विचारते काय असं आहे की ज्यासाठी आईबाबा त्यांना भेटायला चाललेत. arjun म्हणतो, ठीक आहे, तुम्ही फोन करा, मी फ्रेश होऊन येतो. आणि ती प्रतिमा आत्याला फोन करते sayali आणि विचारते, आईबाबा तुम्हाला भेटायला येणार आहेत, काय बोलायचं आहे असं? तेव्हा प्रतिमा म्हणते, मला माहीत नाही आहे, मला हेही का माहिती नाही आहे की ते इकडे येत आहेत म्हणून, पण काही कळलं तर मग मी तुला फोन करून सांगेन, ठीक आहे? ती म्हणते, हो चालेल. आणि त्या दोघीजणी फोन ठेवतात.